कामगार पाहिजे. साईटवर पूर्ण वेळ कामासाठी लागणारे इंजिनियर आणि सुपरवायझर पाहिजे आहेत. सकाळी नऊ ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत. साईट इंजिनियर तीन, साईट सुपरवायझर दोन, स्टोअर कीपर एक. पत्ता Dwarkamai associate, Dwarkamai group, Dhule. Mobile number अठ्ठ्याण्णव बावीस एकोणनव्वद त्रेपन्न अठ्ठ्याहत्तर, त्र्याण्णव बावीस शून्य शून्य एकसष्ट बेचाळीस. मधुमेहासाठी नवसंजीवनी मधुसूदन चूर्ण. मित्रांनो, आता तीस ते नव्वद दिवसात मिळवा केमिकलयुक्त गोळ्यांपासून कायमची मुक्ती. होय, खरं आहे. मधुमेह हा कुठल्याही प्रकारचा रोग किंवा आजार नसून शरीरातील इन्सुलिनची कमतरतामुळे तयार झालेली समस्या आहे. तर मग ड्रीम सर्वल कंपनी घेऊन आली आहे आपल्यासाठी मधुसूदन चूर्ण. याचा नियमित वापर केल्यामुळे शुगर लेवल नियंत्रित राहते आणि शरीरातील बीटासिनची संख्या वाढवून टेम्परिया ॲक्टिव्ह करून इन्सुलिनची लेवल व्यवस्थित ठेवण्यास मदत करते. मधुमेह व त्यामुळे होणाऱ्या प्रॉब्लेमसाठी लाभदायक शंभर टक्के आयुर्वेदिक औषध असल्यामुळे कुठल्याही प्रकारचे साईड इफेक्ट नाहीत. एक महिन्याचा कोर्स फक्त नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये. फरक न पडल्यास पैसे परत. अधिक माहितीसाठी व घरपोच सेवासाठी आत्ताच संपर्क साधावा. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव आठशे सतरा तीस तीनशे अकरा. आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. परभणी हिंसाचार प्रकरणातील संशयित आरोपीचा कोठडीत मृत्यू झाल्याप्रकरणी धुळ्यात आंबेडकरी समाज आक्रमक. परभणीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाजवळ असलेल्या संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना करण्यात आली होती. त्यानंतर पोलिसांनी अनेकांना अटक केले होते. यामध्ये सोमनाथ व्यंकट सूर्यवंशी या तरुणाचा पोलीस कोठडीमध्येच मृत्यू झाल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आणि आंबेडकर समाज आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. सोमनाथ सूर्यवंशीचा मृत्यू झाल्याची बातमी सोशल मीडियावर व्हायरल होताच महाराष्ट्रावर ठिकठिकाणी आज बंदची हाक देण्यात आली. त्याच पार्श्वभूमीवर धुळे जिल्ह्यातील सर्वपक्षीय आंबेडकरी समाजाच्या तरुणांनी एकत्र येत धुळे शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती स्मारकाजवळ येऊन राज्य सरकारविरोधात जोरदार घोषणाबाजी केली व या मृत्यूला जे पोलीस अधिकारी जबाबदार असतील त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी, तसेच सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबाला पन्नास लाखांची मदत शासनाने करावी अशी मागणी यावेळी करण्यात आली. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
एल एल बीचा एक विद्यार्थी आहे सोमनाथ सूर्यवंशी, हा अशाच पद्धतीने शांततेने रस्ता रोकोच्या याच्यात सहभाग झाला होता. पोलिसने कॉम्बिनेशन कॉम्बिंग ऑपरेशन करून त्या तरुणांना घरांच्या बाहेर काढलं, अक्षरशः अमानुष मारहाण केली, त्याच्यामध्ये त्यांना जबर दुखापत झाली होती. पोलीस कोठडीमध्ये सुद्धा त्यांच्यावर खूप त्रास झाला. हा एल एल बीचा विद्यार्थी, याची एक्झाम होती. पोलीस प्रशासनाला आणि संबंधित यांना तेथील आंबेडकरी समुदायाच्या पुढाऱ्यांनी विनंती केली की यांचे पेपर्स आहेत ते यांना सोडून देण्यात यावे, पण त्यांनी कुठली त्याचं ऐकलं नाही.
न्यायालयात सुद्धा त्यांना आपल्याला न्याय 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 मिळाला नाही. त्याच्यानंतर न्यायालयीन कोट कोठडीमध्ये त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. तर या दुर्दैवी मृत्यूला पूर्णतः भाजप सरकार, त्याच्यानंतर तेथील प जे पोलीस प्रशासन जेलचं, त्याच्यानंतर पोलीस कस्टडीमध्ये ज्यांनी त्यांना मारहाण केलं, कोम्बिंग केलं ते पोलीस प्रशासन आणि तेथील जातीवादी पुढारी जे असतील ते सर्वतः याच्यात जबाबदार आहेत. तर या घटनेचा आम्ही धुळे जिल्ह्यातील सर्व आंबेडकर अनुयायी, ज्येष्ठ ज्येष्ठ महिला भगिनी तीव्र निषेध करतो आणि जोपर्यंत त्यांना न्याय मिळत नाही याच्यामध्ये सोमनाथ सूर्यवंशी यांच्या परिवाराचं पुनर्वसन करून त्यांना पन्नास लाखाची मदत तात्काळ जाहीर करावी, दोषींवर तात्काळ देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा, संबंधित पोलीस अधिकाऱ्यांना निलंबित करून त्यांच्यावर ॲट्रॉसिटी ॲक्ट आणि मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात यावा, अन्यथा पूर्ण महाराष्ट्रभर याची तीव्र प्रतिसाद येतील.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.